मजबूत होय. मी म्हणलो कुठं फुटला.
ए
बाया आता 1100 म्हटलं, आता आम्ही जीव देणार, आम्ही जीव देणार, आम्ही जीव देणार.
रेवण्या भिजला. ए ए तिकडे ती फेकून. आले कचरा चुरा केलं. ए हा, जावा जावा घरला घेऊन जावा. ए पत्री काढा ती पत्री. गाव गाव. ए जाऊ दे.
जावा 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 मजा. नाही मो मो मजबूत होय. मी म्हणलो कुठं फुटला.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
दारू पिणं, ते मटका गुटका ते चक बंद करा. मग हे गाव सर, मग लेकरं, मग नातरुंड समजे असे हे झाले पाहिजे.
चांगलं
हा, व्यसन मुक्ती गाव करून टाका आमचं, दुसरं काय नाही.
सगळे आणि त्याच्यातच जास्त
लेकं पेटा तर सुनायला त्रास होते, सुनायला झाला की आम्हाला होते. हा, सुनायला झाल्यावर आम्हाला अनगोड लागत का? आम्ही उपाशी झोपतो, त्या पोरी उपाशी झोपल्या की आम्ही उपाशी. कसं करायचं मग?
आणि पुन्हा सबूत द्या म्हणायचं कुठं
इथं आलं तर सबूत द्या, त्याचे नाव आम्हाला माहित आहेत का?
बायाला.
कोण कोण दारू काढली, कोण कोण इकायले, आम्ही त्याचे नाव सांगू शकत नाही.
त्याचं त्याला समजा माहित असते, ते खिसे भरते आणि येते पळून.
तुम्ही या, तुम्ही त्याचे नाव बघा.
त्याला काय करायचं?
ताईचा मालक आज महिना 2 महिने झाला ॲडमिट आहे. ताईची बी तीच परिस्थिती, माझी पण. माझ्या मालकाची किडनी खराब झाली आहे. 16 वर्षाचा मुलगा दारू पिते. आणि मग मी आंदोलन करण्यासाठी प्रयत्न केले तर 2 दिवस 3 दिवस बंद झाले, पुन्हा नंतर चालू झालं. आता या बायाचे सगळे एकच परिस्थिती, बायाचे सबूत मागते, ते सबूत द्यायला तरी ते म्हणतात बघूत आम्ही कधी बघणार आहे. मग सगळं पार झाले होणार आहे का बायाचं? मग बायाला जीव दिल्या काय करायचं?
ते पैसे भरायचे कुठून महिन्याला 13,000 भरायचे बिल.
बाया आता 11 शेवटला आता आम्ही जीवच देणार आहे, बाकीचा विषय नाही ना. गावात दारू दिसली की जीव देणार एवढ्या बाया, मग कोणीच राहणार नाही. लेकरं सुद्धा आज आमचे खाला मागायचे, काय उपयोग आहे बायांना राहून?
राहणार नाहीत बाया.
बायाचा उपयोगच नाही राहून. मग आता एवढी परिस्थिती म्हणली होती सोडून लोक निघाल, पुन्हा ते म्हणजे आम्हाला सबूत द्या.
खरंच आहे ना मग, खाऊन पितं घरी संध्याकाळी धिंगाणा घालायला तर.
कोणा कोणा सबूत द्यायचं? बाया माझं गवसत आहे, त्याला कळत नाही की गावात दारू कुठून आली काय आली, बॉक्स माहीत नाही कुठून येते, माहीत असेल ना. बायाला काय माहीत कुठे आहे, पण फक्त घरी त्रास मिळाला एवढं बायाला माहिती आहे. बाया काय आता जीवच देणार, बाकीचं काही नाही.
हा, घरी त्रास करायला बाबा, पिऊन घरी त्रास आहे.
ते येऊन काय करायचं ते बघा आता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.